तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो आज बाहेर, उषा आणि मी दोघंच आलोत आम्ही. आणि मुलींना जरा बाहेरच घरीच सोडलंय, मेहुणीच्या घरी. तर आता हे आहे पूर्ण परिसर, हे बघा उजनी धरण, ज्याला आपण भिगवण म्हणतात. हे पूर्ण धरण उजनीचं आहे. बघा किती पाणी, भरपूर पाणी, नुसतं पाणी पाणी. एकच मिनिट तुम्हाला दाखवतो मी फ्रंटच्या कॅमेऱ्याने, हा एक मिनिट. ए उषा, कसं वाटतं? तू पहिल्यांदा धरण बघितलंस का नाही?
छान.
बघा हे पाणी मित्रांनो, पाणी बघा. मोबाईल जर खाली पडला तर कसं होईल? तर आता आम्हाला व्हायला उशीर उशीर व्हायला लागलाय, आता आम्हाला पण जायचं घरी. तर उषा म्हणली चला एक दोन एक व्हिडिओ काढूत आणि नंतर जाऊत आपण घरी लगेच, कारण अजून भिगवण गाठायचं, भिगवणहून मग आपल्याला आपल्या घरी जायचं. तर चला मित्रांनो, बाय. हे उषा, बाय कर.